नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. गेल्या वर्षापासून महाराष्ट्र शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा सातत्याने चर्चेत येतो आहे. गतवर्षी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आम्ही कर्जमाफीची भेट देऊ असे आश्वासन दिले होते. पण आता सत्ता हाती आल्यानंतर महायुतीला आपल्या आश्वासनाची आतापर्यंत काही आठवण आलेली नाही. सरकारमधील मंत्री शेतकरी कर्जमाफीसाठी समिती स्थापना झाली आहे, समितीचा अहवाल समोर आला की याबाबत निर्णय घेतला जाईल असे सांगत असले तरी देखील कर्जमाफीसाठी नेमका मुहूर्त कधी लागणार आहे हा प्रश्न येथे गुलदस्त्यात आहे आणि शेतकरी याची वाट बघत आहे. तर अशी सगळी परिस्थिती असताना आता मुंबई हाय हायकोर्टमधून शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांच्या हाती आलेली आहे. उच्च न्यायालयाने राज्य सरकारला पात्र शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफीचे लाभ देण्याचे आदेश दिले आहे. पण सरकारकडून दरवेळी पोर्टल समस्या, तांत्रिक कारण पुढे केले जात अन कर्जमाफी देण्यास टाळाटाळ होत होती. यामुळे अखेरकार निराश झालेल्या शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. आता कोर्टाने राज्य सरकारला हिसका दाखवला आहे. या प्रकरणात माननीय न्यायालयाने राज्य सरकारला खडेबोल सुनावत तीन महिन्याच्या आत संबंधित शेतकऱ्यांना कर्जमाफीची भेट देण्यात यावी असे आदेश दिलेले आहे. तर अशा प अशा याच्यात बघू शकता मित्रांनो तुम्ही आता की येथे शेतकरी हे हायकोर्टामध्ये येथे कर्जमाफीचा येथे न्याय मागण्यासाठी गेले होते. तर आता येथे हायकोर्टाने शेतकऱ्यांच्या बाजूने येथे आता राज्य सरकारला एक सूचना दिली आहे की तीन महिन्यामध्ये आपण शेतकऱ्यांना येथे कर्जमाफी द्यावी असे आदेश येथे हायकोर्टाने दिलेले आहेत. तर आता खरोखर येथे शेतकऱ्यांना आता तीन महिन्याच्या आत शंभर टक्के येथे कर्जमाफी मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की आपल्याला आवडला असेल, आपण व्हिडिओला लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.